International space station अर्थपासून चारशे किलोमीटर, नव्वद मिनिटाला एक चक्कर, सोळा वेळेस सनराईज, सोळा वेळेस सनसेट. एक चालती फिरती प्रयोगशाळा असून या ठिकाणी वेगवेगळे प्रयोग केले जातात. हाय, मी Akshara Mali आणि तुम्ही बघत आहात खळबळ गोष्टी. आज आपण चर्चा करणार आहोत इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये अडकलेले पायलट सुनीता विल्यम आणि बॅरी विल्मोर यांची. मिशन होते Boeing crew flight test. Starliner spacecraft हे यशस्वीरित्या इंटरनॅशनल स्पेस स्टेशन येथे पोचले व सक्सेसफुल डॉकिंगही झाली, पण काही टेक्निकल फॉल्टमुळे ते लगेच अर्थवर येऊ शकत नाही. त्यासाठी सात ते आठ महिने लागण्याची शक्यता आहे. स्पेस एक्स नंतर बोईंग ही दुसऱ्या नंबरची कंपनी असून ह्युमन ऑर्बिटल स्पेसक्राफ्ट यशस्वीरित्या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनपर्यंत पोहोचू शकले आहे. यामध्ये चायना, रशिया, अमेरिका हे तीनच देश सक्सेस झाले आहे. आपल्या भारतातही मानवाला ऑर्बिटल स्पेसक्राफ्टमध्ये बसून गगनयानच्या माध्यमातून येत्या डिसेंबरमध्ये भारत प्रयत्न करणार आहेत. ओव्हर हिटिंगच्या कारणामुळे पायलट सुनीता विल्यम आणि captain Barry Wilmore international space स्टेशनमध्ये फसलेले आहे. दोघांना परत आणण्यासाठी स्पेस एक्सचे ड्रॅगन स्पेसक्राफ्टचा वापर करणार आहेत. तुम्हाला माहिती चांगली वाटल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.